नमस्कार बालमित्रांनो, तुमचं किड्स स्टोरी टाईम चॅनेलवरती स्वागत आहे. आज आपण दोन मुंग्या ही गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया. एका जंगलात दोन मुंग्या राहत होत्या, चिनू आणि मिनू. दोघीही घट्ट मैत्रिणी. त्यापैकी चिनू शांत, कष्टाळू, संयमी, तर मिनू थोडीशी आगाऊ, आळशी, पुढचे पुढे बघू असं करत चालढकल करणारी. सर्व मुंग्यांचे अन्न गोळा करण्याचे काम चालू होते. काही दिवसातच पावसाळा सुरू होणार, त्यामुळे सर्व मुंग्या अन्नसाठा करण्यासाठी धडपडत होत्या. त्यासाठी त्या मेहनत घेत होत्या. चिनू, अगं मीनू, तुला माहीतच आहे की काही दिवसातच पावसाळा सुरू होईल. पावसाळ्यात आपल्याला तीन ते चार महिने पुरेल एवढा अन्नसाठा गोळा करून ठेवावा लागेल आणि आपण यावर्षी जरा जास्तीचाच अन्नसाठा गोळा करू, कारण पावसाळ्यात काही वेळा गोळा केलेला अन्नसाठा भिजून जातो बघ. मीनू, अगं चिनू, तुझी नेहमीचीच घाई असते बघ, आणि अजून पावसाळा सुरू व्हायला एक दोन महिने आहेत की, कशाला एवढा घाम गाळायचा, येईल करता निवांत. चिनू, बघ बाई, पाच सहा महिन्यांची सोय करायची म्हणजे नको का गं थोडा थोडा अन्नसाठा गोळा करायला. मी तर निघाले बघ अन्न गोळा करायला. तू येणार असशील तर चल, नाहीतर मी निघालेच बघ. मीनू, जा बाई तू, एवढ्या उन्हात मी तर नाही येणार, उद्या येईन मी, आता तर तू जा. चिनू, बरं, मी तर जाते, उद्या येईन बघ बोलवायला. दुसऱ्या दिवशी सकाळी चिनू मिनूला अन्नसाठा गोळा करण्यासाठी बोलवायला जाते. मीनू, ए मीनू, चल आज आपण सकाळी सकाळी ऊन लागायच्या आत जाऊन येऊ आणि जेवढा जमेल तेवढा अन्नसाठा गोळा करून घेऊन येऊ. मीनू, काय गं चिनू, एवढ्या सकाळी सकाळी आली आहेस, माझी तर झोप पण झालेली नाही. जा तू आज, मी नाही येत, तू जाऊन ये. चिनू, बघ बाई, उद्यापासून मी तर नाही येणार तुला बोलवायला. तुला कधीही बोलवायला आले की तू काही ना काही कारणे काढून चालढकल करत असतेस. मीनू, जा गं तुझी तू, उगीच कटकट करू नकोस. मी येईन मला पाहिजे तेव्हा जाऊन आणि करेन अन्नसाठा गोळा. चिनू, बरं ठीक आहे, मी उद्यापासून नाही येणार, जाते मी.
असे म्हणून चिनू तिथून तिच्या कामाला निघून गेली. ती एक एक दाणा घेऊन आपल्या बिळात नेऊन ठेवत असे. ती दिवसरात्र मेहनत घेत होती. काही दिवसात पावसाळा सुरू होणार होता. इकडे मीनू मात्र रोज आज जाऊ उद्या जाऊ करत दिवस ढकलत होती. मनाला आले तर ती एखाद दिवस अन्न गोळा करायला जात असे आणि दिवसभर मजामस्ती करत जंगलात फिरत असे. चिनू दिसली की तिला म्हणत, चिनू किती धावपळ करतेस ग, थोडी तरी विश्रांती घेत जा. चिनू तिला हो मीनू म्हणून तिथून निघून जाई. दिवसामागून दिवस सरले. अखेर पावसाळा सुरू झाला. जोराचा वारा सुटला. आभाळ काळ्या ढगांनी भरून गेले आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. चिनूने मेहनत करून खूप अन्न साठवलेले होते. त्यामुळे आता तिला पावसाळा संपेपर्यंत कसलीही चिंता नव्हती. ती निवांत आपल्या बिळात बसून मंद मंद सुटलेला मातीचा सुगंध, सुसाट सुटलेला वारा आणि मुसळधार पावसाच्या धारा यांचा मनमोकळेपणाने आनंद घेत होती. परंतु इकडे मिनूचं भलतंच चाललेलं. आत्तापर्यंत मजामस्ती करत असलेली मीनू खूपच काळजीत बसलेली. तिने केलेली चालढकल तिला आता चांगलीच महागात पडत होती, कारण तिच्याकडे खूपच कमी अन्न साठा शिल्लक होता आणि आत्ताच पावसाळा सुरू झालेला, त्यामुळे तो काही दिवसातच संपणार होता. झालंही तसंच. काही दिवसातच मिनूचा सर्व अन्नसाठा संपला. आज तर तिला खाण्यासाठी सुद्धा एखादा अन्नाचा कणही शिल्लक नव्हता. काय करावे या काळजीत ती होती. बाहेर जाऊन अन्नसाठा गोळा तरी कसा करणार, कारण बाहेर तर धो धो पाऊस पडत होता. मग तिला चिनू आठवली. ती पळत पळत चिनूकडे गेली. चिनू निवांत तिच्या बिळात बसलेली. मीनू, चिनू, ए चिनू. चिनू, अगं मीनू, ए ग, एवढ्या पावसात कशी काय आलीस? मीनू, अगं चिनू, मला तुझी थोडी मदत हवी आहे. चिनू, बोल की, काय मदत हवी आहे तुला? मीनू, अगं माझ्या घरात अन्नाचा कणही शिल्लक नाही. मीनू, म्हणजे तू अन्नसाठा केलाच नाही? हो ग चिनू, आज करू उद्या करू यामध्ये मी फारच कमी अन्नसाठा गोळा केला आणि नुकताच पावसाळा सुरू झाला आहे आणि माझ्याकडे काहीही शिल्लक नाही. काय करू समजेना, म्हणून तुझ्याकडे आले बघ.
चिनू, हे बघ मिनू, माझ्याकडे आहे अन्नसाठा बऱ्यापैकी. तुला माहीतच आहे की हे गोळा करण्यासाठी किती मेहनत करावी लागते. तुला किती वेळा मी बोलवण्यासाठी येत होते, पण तू माझ्याकडे तेव्हा दुर्लक्ष केलेस आणि आज तुला मागायची वेळ आली आहे. मीनू, हो ग, माझं खरंच खूप चुकलं. मी मेहनत न करता आळशीपणामध्ये दिवस घालवले. काय करू कळेना. चिनू, मी करेन तुला मदत, पण पुढच्या वेळी मात्र तुला मेहनत करावीच लागेल. मी तुला सतत नाही मदत करू शकत. मीनू, चिनू, मला माफ कर. मी पुन्हा अशी चालढकल कधीही करणार नाही. तुझं ऐकलं असतं तर आज माझ्यावर ही परिस्थिती नसती आली. मीनूला तिची चूक कळाली होती. बालमित्रांनो, या गोष्टीवरून आपण हे शिकलो की मेहनत केल्याशिवाय काहीही मिळत नाही. आज केलेल्या कष्टामुळे उद्याचा दिवस आनंदी होणार आहे. कारण आळसामुळे संकटांना सामोरे जावे लागते, पण कष्ट केल्यास भविष्य सुरक्षित होते. कष्टाशिवाय फळ नाही. धन्यवाद. अशाच नवनवीन आणि छान छान गोष्टी ऐकण्यासाठी किड्स स्टोरी टाईम चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.